नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण बघूया एक brahmakamal विषयी माहिती. तर आमच्या गॅलरीमध्ये बघा brahmakamal उमलले होते. तर एकाच दिवशी चार brahmakamal उमलले होते. तर हे श्रावण महिन्यात उमललेले brahmakamal आहे. तर बघा इथे सुरुवात झालेली आहे उमलायला. तर त्यावेळेस मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर बरेच लोक म्हणतात की ब्रह्मकमळमध्ये शंकराची पिंड असते. तर अशा प्रकारे हे पूर्ण उमलल्यानंतर रात्री आम्ही बारा वाजता याची पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता. तर पूर्ण उमललेलं आहे brahmakamal. तर ह्या श्रावणी सोमवारला दोन आली होती आणि नंतर नागपंचमीला चार अशी brahmakamal आली होती. तर हे जवळजवळ सात वर्षानंतर ह्या ब्रह्मकमळला फुलं आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता फूल खूप इतकं तेजस्वी असताना तर त्याला बघितल्यानंतर अजिबात आपल्याला त्याच्यापासून लांब जाण्यात जाऊच वाटत नाही. इतकं सुंदर असं हे brahmakamal असतात. तर पण आता हायब्रिड पण जाती आलेले आहेत, तर त्याचे brahmakamal दिवसा पण उमलतात आणि दोन तीन दिवस पण राहतात. पण ह्या ब्रह्मकमळची खासियत अशी असते की हे जर रात्री उमलणार उमलतं आणि रात्रीच मुरजून जातं, तर हे दिवसा तुम्हाला brahmakamal दिसणार नाही, हे रात्रीच उमललेलं तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे आमच्या बाजूवाल्या त्या ताई आहे ना, त्यांचीही ब्रह्मकमळचं झाड आहे. तर इथे आमच्या इथे ठेवलं होतं, रेफ्युजी म्हणून जागा आहे तिथे आम्ही हे ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे फुलं आलेले आहे. तर त्यांनी पण पूजा केली आणि आम्ही पण दोघींनी, आमच्या सुनबाईंनी आणि मी दोघींनी आम्ही याची पूजा केलेली आहे. तर सुंदर अशी पूजा झाली, आरती केलेली आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून अशा प्रकारे याची पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर याचे फुलं आम्ही तोडून तिन्ही दोन नेली आणि आम्ही दोन नेली. त्यानंतर एक मी देवघरात ठेवलं आणि एक शंकराच्या पिंडीवर ठेवलं. तर बरेच लोक काय करतात की शंकर रात्री मंदिरात जाऊन हे फूल शंकराच्या पिंडीवर वाहतात. पण पुण्यामध्ये बारा वाजता मंदिरं कुठलेच उघडे नसतात, म्हणून आम्ही ही फुलाची पूजा ही घरातच केलेली आहे. तर अशा प्रकारे तर आमची पूजा संपन्न झाली आणि पूजा झाल्यानंतर आम्ही आरती केलेली आहे आणि त्यानंतर आम्ही ही फुलं तोडलेली आहे. तर तुम्हाला हे brahmakamal कसे वाटले आणि याचं हे खूप सौभाग्य असतं, जर ज्यांच्या घरात हे फुलं उमलतात ना तर ते लोक म्हणतात तर ते खूप सौभाग्यशाली असतात. तर अशा प्रकारे आम्हाला हे सौभाग्य असं हे लाभलेलं आहे.
सारखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सामे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरा दोन्ही चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन साने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना
दास रामाचा वाटपाहे शोधना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
वशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान जाणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
ललित विक्राळ
ब्रह्मांडी माळा विशेष कंठी कणा त्रिनेत्री गळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून वाये झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू पार्वती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा लिंगे विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उधळण शतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उन्मावे लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवी दैत्य सागर मंथन पे केले त्या माझ्या उचित हळ उठले ते तू असुर प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्र सुंदर नारी पंचानन मनमोहन सुखारी सतकोटी बीज वाचे उच्चारी रघु टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. घाली लोटांगण वंदिन चरण नव्यान पाहिलं रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळी नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव
त्वमेव विद्याधनं त्वमेव
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
पूजास्तव
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं
कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधर माधव गोपिकावल्लभं जानकी नारायण.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर बघा अशा प्रकारे मंदिरात आणून सुद्धा त्याची पूजा केलेली आहे. तर इथे brahmakamal तुम्ही बघू शकता, मंदिरात मी इथे ठेवून घेतलेला आहे देवघरामध्ये आणि त्याची सुद्धा हळदी कुंकू लावून पूजा केलेली आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा करतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा नागपंचमीचा दिवस होता, खूप शुभ दिवस होता. तर त्या दिवशी फुलं उमलले तर हे खूप भाग्यशाली असा दिवस होता. तर अशा प्रकारे बघा मी इथे नागाची पूजा केली होती, म्हणजे पाटावर नाग मांड नाग करून बनवून तांदळाचे त्याची पूजा केली होती नागपंचमीच्या दिवशी. तर त्यावर मी शंकराची पिंड ठेवली, त्यावर हे फूल मो शंकराच्या पिंडीला वाहिलेलं आहे. कारण मंदिरं हे बंद झाली होती, रात्रीचे मंदिरं उघडी नसतात पुण्यातली, म्हणून अशा पद्धतीने मी घरातच पूजा करून घेतलेली आहे. तर अशी पूजा झाली आहे आपली.